नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडकी बहिणींना आता ई-केवायसी करण्याची मुदत वाढवण्यात आलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र सरकारच्या महिला व बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या एकदा पुन्हा चर्चेत आलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिना 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जात आहे. मात्र या योजनेचा लाभ अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी आवश्यक असलेली ई-केवायसी प्रक्रियेबाबत आता सरकारकडून पुन्हा मुदतवाढ जाहीर करण्यात आलेली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना ई-केवायसी पूर्ण करण्यासाठी दिलेली अंतिम तारीख आता 31 जानेवारी 2025 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. योजनेचा लाभ थांबू नये यासाठी ई-केवायसी आवश्यक आहे. तसे ई-केवायसी करताना चुकीचे पर्याय निवडले गेले असतील तर ते दुरुस्ती करण्यासाठी महिलांना एक संधी देण्यात आली आहे. त्यामुळे सर्व पात्र लाभार्थींना वेळेत ही प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहन त्यांनी केलेले आहे. त्यासाठी 31 डिसेंबरची मुदत सरकारकडून देण्यात आली होती. मात्र ज्या महिलांनी आता पण ई-केवायसी केलेली नाही आहे आणि त्यांना वडील नाही आहे, त्यांना पती नाही आहे आणि अविवाहित आहे, अशा महिलांसाठी सरकारने आता स्वतंत्र संकेतस्थळ निर्माण केलेले आहे आणि तिथे ही प्रक्रिया करता येणार आहे. ही प्रक्रिया उपलब्ध करण्यात आलेली आहे आणि आता 31 जानेवारी 2026 करण्यात आलेली आहे, मुदतवाढ करण्यात आलेली आहे. ज्या 45 लाख महिला अजूनही वंचित राहिलेल्या आहे, त्यांनी ह्याचा लाभ घेतलेला नाही आहे आणि केवायसी केलेली नाही आहे, त्या महिलांसाठी आता संकेतस्थळ निर्माण करण्यात आलेले आहे आणि ती प्रक्रिया आता त्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही करू शकता. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची आता 31 डिसेंबर ही तारीख होती, ती वाढवण्यात आलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. लाडकी बहीण योजना ही जून 2024ला चालू झालेली होती आणि या योजनेअंतर्गत 21 ते 65 वर्ष तक महिलांना ही योजना उपलब्ध होत होती आणि आता त्याची केवायसी करण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि ते प्रक्रिया सगळ्यांनी केलेली आहे आणि अर्ध्या 45 लाख महिला अजून वंचित आहे प्रक्रिया करण्याबाबत, कारण की त्यांना पती आणि वडील नसल्यामुळे ही प्रक्रिया करण्यामध्ये त्यांना खूप अडथळे येत होती. त्यामुळे आता ह्यामध्ये अजून नवीन अपडेट दिलेला आहे. आदिती तटकरे यांनी अपडेट दिलेला आहे. त्यांनी बोललेलं आहे, त्यांच्यासाठी आता स्वतंत्र संकेतस्थळ उपलब्ध करण्यात आलेले आहे आणि त्यांनी केलेले नाही आहे केवायसी, ते आता करू शकतात आणि त्याची वाढ करण्यात आलेली आहे. 31 जानेवारी 2026 पर्यंत आता मुदत वाढ करण्यात आलेली आहे. ज्या महिलांनी हे केवायसी केलेली नसेल त्यांनी आता ई केवायसी आता करू शकतात, त्यांच्यासाठी आता उपलब्ध करण्यात आलेली आहे. आणि ही आता माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. ई केवायसी ही आता लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी करणं अत्यंत जरुरी आहे. आता ही केवायसी ज्यांनी केलेली नसेल त्यांनी आता ई केवायसी करू शकता आणि आता त्यांच्यासाठी संकेतस्थळ उपलब्ध करण्यात आलेले आहे. आणि 45 लाख महिला आता या केवायसी करण्यापासून वंचित होते, ते आता करू शकतात. त्यांच्यासाठी ही योजना आता उपलब्ध आहे. ज्यांना वडील नाही आहे, त्यांचे पती नाही आहे, अविवाहित आहे, त्यांच्यासाठी केवायसी करण्यासाठी त्यांच्यासाठी खूप अडचण येत होती. आता ती अडचण त्यांनी समाप्त केलेली आहे. त्यांच्यासाठी संकेतस्थळ निर्माण करण्यात आलेले आहे. तुम्ही केलेली नसेल तर तुम्ही जाऊन आता संकेतस्थळ आता उपलब्ध झालेले आहे, तिथे जाऊन तुम्ही केवायसी करू शकता. आणि तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.